शिखरावरील अघोषित आणि ऐशत अनुदानी तमाम शिक्षक शिक्षकेंतर बंधू आणि भगिनी नमस्कार दोन दिवसांपूर्वी मी एक नोव्हेंबर पाच पूर्वी नियुक्त यांना जी पी एस डी सी पी एस एन पी एस काहीच नाही अशा लोकांच्या जुन्या पेन्शन केस करता दिली लावली त्याची व्हिडिओ क्लिप आपण ऐकली काल मी पुण्याला होतो माननीय संचालक मोद्यांसोबत बैठक होती रेग्युलर निधी जो पगाराचा आहे तो काल पुण्यावर देखील सोडला आता वाढीव रिलीज जो आहे वाढीव निधी म्हणजे नीट समजावून घ्या अंशत अनुदानीचे अनेक लेखा शिक्षाचे पगार अनेक जिल्ह्यात अनेक शाळांचे अर्धवट राहत होते ते राहू नये म्हणून हा पगार रेग्युलर करण्यासाठी लागणारा वाढीव देईल त्याची फाईल खात्यात आहे आणि तो देखील सात आठ दिवसात सोडतो आता मुद्दा आहे की मी मुंबईला होतो मी एक व्हिडिओ दिला तो व्हिडिओ होता बावीस ला ज्या शाळेतील शेवटच्या वर्गाची पटसंख्या कमी आहे तेवढा मुद्दा पर्याय पण कोणीतरी कॅप्शन तयार केलं अगोदर शाळांना अनुदान मिळणार नाही श्रीकांत देशपांडे कोर्टात जाणार आणि मला फोन येणं एका बहादराने असा मेसेज पाठवला की साहेब जरा व्हिडिओ देतांना अभ्यास करून द्या आपण तो पूर्ण ऐकायला पाहिजे होता मी फक्त आणि फक्त बावीस तेवीस ला विद्यार्थी संख्या शेवटच्या वर्गाची ज्यांची नाही त्यांच्या करता तो मर्यादित आता राहिला प्रश्न चौदा ऑक्टोबरचा जीआर मी त्याच व्हिडिओ मध्ये सांगितलं की हा जी आर अधिक्रमित होणार आहे आजही जाणीवपूर्वक सांगतो हा जी आर अधिक नंतरच तो जी तयार म्हणजे अधिक्रमित होणार हे पक्क नवीन जी आर येणार हा पक्क आणि नवीन जी आर सोमवार मंगळवारी ड्राफ्ट मग आता त्या त्रुटीचा मुद्दा आहे का असायला पाहिजे नसेल तर तो टाकण्याचा मी प्रयत्न करेन पण आजच्या धक्केला त्रुटीचा मुद्दा नाही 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 म्हणून जी काही व्हॉट्सअपवर ओरड होते जीआर आर अधिक्रमित झाला झाला आजही झाला नाही होणार आहे सांगतोय तुम्हाला मग तुम ही जी चर्चा होती आहे ही चर्चा कृपा करून थांबवा त्रुटीचा मुद्दा घेण्याचा आमचा सगळ्यांचा पुरेपूर प्रयत्न आहे आणि ते होईल देखील तुम्ही फक्त वाट पाहा आज त्याच्यावर काही भाष्य करता येईल असं मला वाटत नाही आता पुणेस्तरावरील ज्या शाळा आहेत त्यांची एक वेळा हा जी आर निघू द्या हा जी आर निघाल्यानंतर फायनान्सला निधी मागण्याकरता पाहिजे जाईल त्या दरम्यान पुणे स्तरावरील शाळांची यादी प्रकाशित करून घेऊ म्हणजे ही टप्पा जेव्हा होईल तेव्हा पुणे स्तरावरील शाळांना अनुदान नक्की मिळेल हे आपण माझ्याकडून लिहून शकणार आता हे पेमेंट जमा करी होणार आपल्या खात्यात गिरीश महाजनांनी म्हटलं होत की ते अठरा तारखेला तुमच्या खात्यात येईल मी असं म्हटलं होतं की आगस्ट पेडी सप्टेंबर मिळेल मग आता नेमकं काय होणार बघा मी तुम्हाला हे पासून सांगतोय की विधिमंडळाची मान्यता असल्याशिवाय विधिमंडळाला हा खर्च दाखवण्याशिवाय तो खर्च करता येणार नाही मी मुख्यमंत्र्यांना बैठकीत हे देखील म्हटलं म्हणजे माझ्या बैठकीला संतोष वाद असतील किंवा जे कोणी असतील त्यांना विचारून बघा तुम्ही मी हे देखील बोलणं मुख्यमंत्र्यांना की साहेब विधिमंडळाला ही बाब दाखवणं जरुरी आहे त्याच्यामुळे आपण विधिमंडळात आज एक रुपयाची तरतूद करा विधिमंडळाची मान्यता घ्या आणि मग निधी द्या फडणवीस साहेब बोलले होते की तुम्ही काळजी करू नका आपण विधिमंडळाकडून कार्योत्तर मान्यता देऊ आज रोजी मी तुम्हाला कुठून जमा करून देतो आणि तुमचा पगार करतो मग हे जे तुमच्या सगळं ऐकण्यात येत आहे की डिसेंबरच्या अधिवेशनातच मिळेल तोपर्यंत मिळणार नाही अधिकारी स्तरावर तुम्ही जर चर्चा कराल ते मी हेच योग्य आहे कारण त्याला विधी मंडळाची मान्यता लागतेच पण जर राजकीय इच्छाशक्ती पाहिली मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं ते जर करायचं असेल तर त्याला विधिमंडळाची कार्योत्तर मान्यता देखील घेता येऊ शकते आता आज काय होईल आज परत मी तुम्हाला वस्तुस्थिती सांगितली काय आहे आणि काय नाही यामध्ये आता निश्चितपणे सोमवार मंगळवारी जाऊन सगळेच आमदार प्रयत्न करतायत मीही प्रयत्न करतो आहे मुख्यमंत्र्यांनी मध्ये काय म्हटलं याची जाणीव त्यांना करून ठेवून हो। आगस्ट पेडील सप्टेंबर मिळायला पाहिजे असा प्रयत्न आम्ही शंभर टक्के करणार आहे आणि तो मिळेल पण तुम्हाला परत सांगतो की शासकीय भाषेत तरतूद विधिमंडळाला दाखवल्याशिवाय तो पगार होऊ शकत नाही असं शासकीय म्हणणं आहे ते टाळत मुख्यमंत्र्यांकडे हा प्रयत्न आगस्ट पेडील सप्टेंबर तात्काळ मिळावं बिला आमची आगस्टमध्ये जावी असा प्रयत्न आम्ही सर्व निश्चित करतो आता अजून एक तुम्हाला माहिती द्यायची आहे की डॅश एकतीस पर्यंत पूर्ण करायचं शक्य नाही ते आता याच्यावर कोणी बोलत देखील नाही एकतीस जुलैला काही दिवस शिल्लक आणि कुठे कुठे विद्यार्थी इन्व्हायटेड आहेत किंवा दुसरीकडून म्हणजे साधारणतः निराधार मुलं घ्यायची आहे त्यांचं व्हॅलिडेशन होत नाही